नर्मदे हर. तर मी आईसाठी दोन शब्द बोलते, ज्या आईच्या पुण्यामुळं मला परिक्रमा करायला मिळाले. आईने मला इतकं सुंदर घडवलं आणि आईचे उपकार मी कधीच विसरू शकणार नाही.
आपण आईने आपल्याला ह्या जगात जन्माला घातलं, त्याच्यामुळं आपण परिक्रमा करू शकलो. तिची पुण्याई जास्त माझ्यापेक्षा ती, त्याच्यामुळं आपण तिचं हार घालून पूजा करूया. धरावंस.
विवान बाहेर ये बाळा. येते बाबा, थांब.
नाही राहू दे, ठेव ते पण ठेव.
हॅलो. हो हो, ओनली 10 मिनिट.
हे आम्हाला सांगितलेलं होतं.
नाही, खरं पण हेच आहे.
हो हो, हां.
म्हणजे आम्हाला जे
देवापेक्षा पहिला आई.
आलोच आलोच आलोच.
आम्ही आता गुरुकडनं शिकलो ना, हा ते करतोय आपण आता, कारण काही गोष्टी आपल्याला माहित नसतात ना.
कुणाची असो, मुलीची असो, मुलाची असो, आईच आहे. नाही नाही, माहित नसतात, बरोबर.
तर नर्मदा मैया माझ्या आईला सुखी ठेवा आणि भरपूर आयुष्य दे, मी अशी प्रार्थना करते. खूप मोठ्या आजारातून ही उठली बरं का, तिला कॅन्सर झाला होता, त्या आजारातनं उठली हिने. हिच्याजवळ एवढी सहनशक्ती ना, आणि हिने मला असं घडवले ना, विचारच करू शकत नाही, असं घडवलं हिने मला. मनोज कुठे आहे? इकडे की मनोज.
मोबाईल धरलो मी. हां.
टाळ्या वाजवा सगळ्यांनी.
हो हो हो.
तर बहिणी पण या सगळ्या, तुम्ही पण या ना, तुम्ही पण या ग.
हे जा की जावा तुम्ही, बरं की जावा. हा ए काय जाओ.
ह्या दोघी माझ्या मावशी.
इसका फोटो.
तर काय म्हणतात ना, आईपेक्षा मावशी जास्त प्रेम करती. तर मला ह्या मावशींनी खूप खूप प्रेम केलेलं आहे. लहानपणी तर ह्या मावशीने तर मला मारलेलं आहे. तीच सांगत होती मला, ऐकत नव्हती म्हणे तू. आणि ह्या मावशीने पण मला खूप जीव लावलेला आहे.
आईच्या ठिकाणी आहे.
हा
आईच्या ठिकाणी मावशी असती, हो बरोबर आहे.
तर ही माझी मावशी आहे, हिला पण खूप आयुष्य मिळू दे आणि भरपूर सुख मिळू दे माझ्या बाईला.
कोणी आहेत का कुमारी? नाही, सगळ्या शाळेत गेली. ती पण शाळेत गेली, ती पण 2 वाजता येते.
त्याशिवाय
जेवढा आहे
तेच सांगितलं.
हा, सोनालीला. सोनाली सांगितलं का?
थांब थांब, इकडं
ते
असं असं ते इथे इथे थांबा.
उभा राहा, असंच उभा राहा, असंच उभा राहा.
आई आणा घेऊन या. गेली ती शाळेला.
तिच्या ह्याच्यात.
तेच ना, मुलींचा ऍक्च्युली हाच प्रॉब्लेम आहे, शाळा आहे सगळ्यांच्या.
तिघे असंच बघा माझ्याकडे.
नाही, तुला नाही पाठवलं. नाही, आधी मुलींना
आलीच ना.
कविताच्या सासूबाई. हा.
पाया पडते.
आणि ही दोघींची ही मोठी बहीण.
तुमची आई मोठी म्हणजे.
हा, तिघी बहिणी या.
माझ्या मुलीला तिथे शिकवायला.
भाऊ?
हो, ती सांगत होती.
हा, मनुश्री.
मामा तुम्हाला?
हो,
Anitaumate
आहेत ना पाच मामा.
पाठवते मी आधी.
तर खरंच आईची पुण्याई म्हणतात ना, कोणीतरी पुण्याचं काम केलं किंवा मला माझ्या घरामध्ये माझ्या आईने खूप पुण्य केले म्हणून मला परिक्रमा केली मी. तर माझे सर्व आलेले पाहुणे वगैरे आईचा आशीर्वाद घेत होते, कारण माझ्यापेक्षा असं वाटतं की आई श्रेष्ठ आहे. आज तिनेच मला जन्माला घातल्यामुळं मी परिक्रमा करू शकले आणि तिने मला खूप छान घडवले. म्हणजे तिचे विचारसुद्धा खूप छान आहेत आणि तिच्या विचारांवरच मी आज आहे. मी पण जास्त शिकलेली नाही, माझी आई पण जास्त शिकलेली नाही, ती तर पूर्ण अडाणी आहे. आणि वडीलसुद्धा लवकर सोडून गेले आईला, त्याच्यामुळं आईने खूप कष्ट केलेले आहे. नेहमी आईने जर समोरचा व्यक्ती आपल्यामुळं दुःखी होतो आहे तर थोडंसं झुकावं असं मला नेहमी आईने सांगितलेलं आहे. काही गोष्टी आपण झुकण्यामुळं किंवा आपण दोन पाऊल मागं घेतल्यामुळं जर चांगलं होत असेल तर नक्कीच झुकावं. तर मी अशा प्रकारेच आत्तापर्यंत 40 वर्ष झाले संसार करत आलेली आहे. काही गोष्टी सोडून द्यायला पण शिकलेली आहे. आणि समोरचा व्यक्ती जर आपल्यामुळं त्याचं चांगलं होत असेल किंवा तो आनंदी होत असेल तर मी नेहमी समोरच्या व्यक्तीला खुश ठेवण्यासाठी पण प्रयत्न करत होते. आणि माझी इच्छा असं काय नव्हती की परिक्रमा करावी म्हणून. मला माहीतसुद्धा नव्हतं की मी परिक्रमा करणार आहे म्हणून. पण मैयाची रोज पूजा करत होते, त्यामुळे मला मैयानीच बोलवलं परिक्रमा करायला. आईच्या मैत्रिणी वगैरे सगळ्या आल्या होत्या, आईच्या भावजया पण होत्या तिथं, माझ्या मैत्रिणी होत्या, पाहुणे भरपूर होते. पण काही जणांचे चेहऱ्यावर असं दिसत होतं की निगेटिव्ह दिसत होतं की हे काय असं करते, म्हणजे त्यांची विचारच असं निगेटिव्ह असतात, त्याच्यामुळे त्या व्यक्तींना तसं वाटत असतं. तर नेहमी पॉझिटिव्ह विचार ठेवा.